Hello, me Sunita, Cook with Sunita Parate या चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर आज मस्त बनवूया आज आपण बटाटा रस्सा भाजी. एकदम झणझणीत, एकदम छान आणि एकदम सोप्या आणि घरच्याच सामग्रीपासून आपण सगळं हे बनवणार आहोत आणि अगदी झटकीपट होणारी ही भाजी आहे. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. आता इथे मी काही मसाले घेतलेले आहेत, जसं 2 चमचे मी इथे धणे घेतलेले आहे, अख्खे धणे, 2 चमचे इथे तीळ घेतलेली आहे, 1 चमचा मी खसखस घेतलेली आहे, 1 चमचा बडीशेप आणि अर्धा वाटीपेक्षा थोडं कमी आपलं हे सुकं खोबरं असं पातळ पातळ कट करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये असंच आपल्याला अगदी बारीक करून घ्यायचं आहे, भाजायचं वगैरे काही नाही आहे, असंच बारीक करून वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सगळंच्या सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. बघा, आपल्याला हे छान अगदी मस्त वास येतो ह्या मसाल्यांचा, खूप सुंदर असा वास येतो आणि हे आपल्याला असंच कच्चंच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. पहा, आता मी हे छान असं मस्त ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी अगदी थोडंसं पाणी घालून यामध्ये नंतर मग छान अगदी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. पहा, एकदा परत एकदा दाखवते आणि थोडीशी कोथिंबीर पण मी यामध्ये घालून घेतलेली होती.
आता गॅसवर मी एक कढई घेतलेली आहे व त्या कढईमध्ये छान असं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला इथे जिरं घालून घ्यायचं आहे आणि जिरं छान तडतडलं की मग आपल्याला याच्यामध्ये मस्तपैकी छान असं हिंग घालून घ्यायचं आहे. आता हिंग पण छान झालं, अशी हिंगाची फोडणी दिली ना भाजीला खूप सुंदर अशी चव येते. आता इथे मी एक कांदा कापून घेतलेला आहे, अगदी मीडियम साईजचा एकच कांदा घेतलेला आहे आणि तो पण आपल्याला एकदम छान असा मस्तपैकी परतवून घ्यायचा आहे. बघा, एकदम छान अगदी त्याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता इथे कांदा छान असा मस्त परतवला गेल्यानंतर इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, मस्त एकदम लाल टोमॅटो घेतलेला आहे, तो देखील आपल्याला या कांद्याबरोबर छान असा मस्त परतवून घ्यायचा आहे. बघा, एकदम मस्त अगदी छान. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला जर आवडत असतील ना तर मग माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि नवीन असतील तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग इथे कांदा देखील आपला छान मस्तपैकी परतवून झाला आहे आणि त्याच्याबरोबर टोमॅटो देखील असा परतवून झालेला आहे. आता आपल्याला एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे टमाटा आपला जो आहे वाफेमुळे एकदम छान असा शिजला जाईल. आता यामध्ये आपल्याला चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे चवीपुरता. आता पुन्हा आपल्याला हे छान असं मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. मिठाने काय होतं, पाणी सुटतं आणि टमाटा पण लवकर शिजायला मदत होते. आता यामध्ये मी 1 चमचा हळद घालून घेतलेली आहे, 2 चमचे मी धणेपूड घालून घेत आहे यामध्ये. आता त्यानंतर तिखटपणानुसार आपल्याला इथे तिखट घालून घ्यायचं आहे. पहा, एकदम सुंदर आणि एकदम छान लागते ही भाजी, अगदी तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. आणि इथे मी 1 चमचा इथे मसाला घालून घेतलेला आहे, घरचा मसाला. आता हे सगळं छान अगदी मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. एका साईडला मी अगदी पातेल्यामध्ये थोडंसं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. या भाज्यांमध्ये थोडंसं गरम पाणी जर घातलं ना की तर्री खूप छान येते आणि दिसायला रंग पण खूप सुंदर येतो. आता हे मसाले छान भाजून झालेले आहेत. यामध्ये अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्यांची आणि कोथिंबीरची पेस्ट तयार केलेली आहे. कोथिंबीरच्या काड्या घालून मी इथं पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि ती 1 चमचा याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता बघा याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे जसं आपले पावडरी मसाले जे टाकलेले आहेत आपण अजिबात जळायला नको. त्यामुळे बघा किती सुंदर असा कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि हे छान एकजीव झालेलं आहे. पहा आता इथे मी 5 बटाटे मीडियम साईजचे जे आहे त्याचे सालं काढून स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे व आपल्याला ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे मस्तपैकी आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्याला हा पूर्ण मसाला लागला पाहिजे, असं इथपर्यंत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही अगदी बटाट्याचे सालं न काढता जरी केली ही भाजी तरी खूप सुंदर लागते. आता आपल्याला छान मस्तपैकी वाफ काढून घ्यायची आहे. बघा एकदम सुंदर 5 ते 7 मिनिटं इथे वाफ काढून घेतलेली आहे बघा. आणि पूर्ण मसाला हा बटाट्यावर एकदम कोट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्या स्टेजला आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितका तुम्ही करू शकता. बघा एकदम छान अगदी. आणि आपल्याला टिफिनला वगैरे द्यायचं असेल, ऑफिसमध्ये वगैरे द्यायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये रस्सा नाही केला तरी चालेल, आवडीप्रमाणे. आता इथे छान मस्तपैकी आपल्याला 5 ते 7 मिनिटं अजून वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे आपला बटाटा एकदम सुंदर शिजेल. पहा आता इथे बटाटा पाहूया आपण शिजला की नाही. बघा एकदम छान शिजलेला आहे बटाटा, एकदम मस्त झालेली आपली ही भाजी बघा होतच आलेली आहे. कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आता आपण जो मिक्सरमध्ये जे वाटण तयार केलेलं होतं, धणे, खोबरं आणि बडीशेप वगैरे, खसखस आणि तीळ, आता हे सगळंचे सगळं वाटण आपल्याला यामध्ये वरतून घालायचं आहे. असं जर हे वरतून घातलं ना की भाजीला अप्रतिम टेस्ट येते. पहा एकदम मस्तपैकी ही भाजी तुम्ही भाकरी बरोबर अगदी रस्सा करायचा असेल तर भाकरी बरोबर, पोळी बरोबर, अगदी साध्या साध्या वरण भाताबरोबर तूप घालून सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. आणि बस हा मसाला टाकल्यानंतर मात्र आपल्याला अगदी 3 ते 4 मिनिटं फक्त वाफ काढून घ्यायची आहे. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला वाटला होता त्याचंच मी पाणी घालून घेतलेलं आहे, ते पण गरम पाणी घालून घेतलेलं आहे. पहा आपली ही भाजी एकदम सुंदर अशी तयार झालेली आहे. बस आता एक छोटीशी वाफ काढून घ्यायची आपली आणि बस आता ही भाजी आपली एकदम मस्तपैकी तयार झालेली आहे. चला तर मग आता आपल्याला इथे सर्व करून घ्यायची आहे. बघा किती सुंदर. आता वरतून आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर वाटलं तर यामध्ये तुम्ही अगदी कसुरी मेथी जरी हातावर क्रश करून घातली ना तर खूप सुंदर अगदी खूप छान होते ही भाजी.
तुम्हाला अगदी कलर वगैरे टेक्स्चर वगैरे पाहूनच छान वाटली असेल. बघा एकदम छान, अगदी तोंडाला पाणी सुटलं असेल. आता ही एका डिशमध्ये मी सर्व करून घेत आहे. एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि हा मसाला तुम्ही कोणत्याही भाजीला वापरू शकता. बघा एकदम छान अशी तयार झालेली आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. बघा खूप सुंदर झालेली आहे. आणि शेजारीच आता माझी मुलगी उभी आहे, तिला तर अगदी पाहून कधी खाऊ असं झालेलं आहे, तर तीच खाऊन बघत आहे. आणि ती म्हटली मम्मी खूपच खूप म्हणजे अगदी गरम गरम सुद्धा खाल्ली तिने, अगदी जिभेला चटका बसला तरी. तर नक्की करून बघा एकदा आणि मला कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.